सर्वांना नमस्कार आणि द्वितीय सत्राच्या या नवीन स्वागताच्या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. द्वितीय सत्राचा आज पहिला दिवस आणि आज स्वागत माझ्या मुलामुलींचे, स्वागत द्वितीय सत्राचे. आजचा आमचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे स्वागताचे तोरण. आणि हे स्वागत जे आहे याच्यामध्ये आम्ही काय केलेले आहे तर 3 गट बनवलेले आहेत. एका गटामध्ये मराठी शब्द असणार आहे, दुसऱ्या गटामध्ये हिंदी शब्द असणार आहे आणि तिसऱ्या गटामध्ये इंग्लिश शब्द असणार आहे. गटामधला मराठी शब्द विद्यार्थ्यांनी निवडल्यानंतर त्याच शब्दासाठी दुसऱ्या गटातून त्यांना हिंदी शब्द निवडायचा आहे आणि लगेच त्यांना तिसऱ्या गटातून इंग्लिश शब्द निवडायचा आहे. आम्ही हे स्वागताचे तोरण तयार करत आहोत. तर मग मुलांनो, आपल्या द्वितीय सत्रातल्या आजच्या पहिल्या उपक्रमाला सुरुवात करायची का?
मराठीमध्ये शाळा, हिंदीमध्ये विद्यालय किंवा पाठशाला आणि इंग्रजीमध्ये स्कूल.
मराठीमध्ये फळा, हिंदीमध्ये श्यामपट्ट आणि इंग्लिशमध्ये ब्लॅकबोर्ड.
मध्ये पुस्तक, हिंदीमध्ये किताब आणि इंग्लिशमध्ये बुक.
मराठीमध्ये लेखणी, हिंदीमध्ये कलम, इंग्लिशमध्ये पेन.
मराठीमध्ये दप्तर, हिंदीमध्ये बस्ता, इंग्लिशमध्ये स्कूल बॅग.
मराठीमध्ये शिक्षक किंवा शिक्षिका, हिंदीमध्ये अध्यापक किंवा अध्यापिका आणि इंग्लिशमध्ये टीचर. मराठीमध्ये विद्यार्थी, हिंदीमध्ये छात्र, इंग्लिशमध्ये स्टुडंट.
मराठीमध्ये वही, हिंदीमध्ये कापी, इंग्लिशमध्ये नोटबुक.
शाळा, विद्यालय किंवा पाठशाला, स्कूल.
फळा, श्यामपट्ट, ब्लॅकबोर्ड.
पुस्तक, किताब, बुक.
लेखणी, कलम, पेन.
दप्तर, बस्ता, स्कूल बॅग.
शिक्षक, शिक्षिका, अध्यापक, अध्यापिका, टीचर. विद्यार्थी, छात्र, स्टुडंट.
वही, कापी, नोटबुक.
अशा प्रकारे आजच्या आमच्या या स्वागताच्या उपक्रमामध्ये आपण इथे पाहू शकता माझ्या मुलांनी किती सुंदर तोरण बनवलेले आहे आणि या स्वागताच्या या तोरणामध्ये आम्ही मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीनही भाषांचा समावेश केलेला आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना विविध वेगवेगळ्या शब्दांची तीनही भाषांमध्ये इथे ओळख झालेली आहे. हे स्वागताचे तीनही भाषांमधले तोरण बनवलेले आहे, म्हणून चला आपण स्वतःसाठीच झकास क्लॅप देऊया.
सुंदर, बढिया, झकास.